सर्वप्रथम सर्व सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे अंगारकी चतुर्थी, म्हणजे दोन हजार सव्वीसमधली पहिली अंगारकी चतुर्थी आहे. ज्या दिवशी कोणी संकष्टी चतुर्थी उपवास धरत असेल, त्यांचा जर सुटला असेल तर त्यांनी अंगारकी चतुर्थीपासून सुरुवात करायचं आहे. त्याचबरोबर अंगारकी चतुर्थीला काय विशेष सेवा करायची आहे आणि म सर्वात महत्त्वाचे म्हणजे दहावीचे जे कोण विद्यार्थी असतील किंवा बारावीचे कोण विद्यार्थी असतील किंवा स्पर्धा परीक्षा देणारे कोण विद्यार्थी असतील त्यांनी खूप महत्त्वाची उद्या सेवा करायची आहे. तर आपण बघूया पहिली गोष्ट की उद्या गणपतीला अभिषेक कसा घालायचा. तर पहिल्यांदा सर्वांनी सकाळी देवपूजा करताना सगळ्या देवांना अभि आपण आंघोळ घालतो तशीच आपण उद्या गणपती बाप्पांना घालायचे, कारण उद्या त्यांचा दिवस आहे. तर तामणाखाली थोडंसं तांदूळ ठेवायचं आणि त्याच्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची आणि गणपती अथर्वशीर्ष हे म्हणत अभिषेक घालायचा आहे गणपती बाप्पांना. एक वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा तरी चालतो. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्या देवाऱ्यात ठेवायचे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं नाही, अष्टगंध लावायचं, तांदूळ व्हायचे, फूल व्हायचं, धूप दीप सगळं पंचोपचारी पूजा करायची. त्यानंतर जो दहावीत किंवा बारावीची परीक्षा देणारा विद्यार्थी आहे त्यांनी येऊन पहिला मुजरा करायचा. त्यानंतर उजव्या हातात एक हराळी असते, आपल्या हराळीची एक पेंडी असते ती ठेवायची उजव्या हातात आणि त्याचबरोबर दुसऱ्या हातात नित्यसेवा पुस्तक घ्यायचं आणि गणपती अथर्वशीर्ष अकरा आवर्तनं किंवा एकवीस आवर्तनं करायची. आवर्तनं म्हणजे काय, तर अकरा वेळा म्हणणे किंवा एकवीस वेळा म्हणणे अथर्वशीर्ष. आणि अथर्वशीर्ष जेव्हा आपण अकरा वेळा म्हणतो तेव्हा गणपती अथर्वशीर्ष सुरू करायचं, पण फलश्रुती म्हणायची नाही. फलश्रुती ही अकरावे म्हणजे अकरावे जेव्हा टाइम येईल त्यावेळेस म्हणायची फलश्रुती, किंवा एकवीस वेळा टाइम येईल तेव्हा फलश्रुती म्हणायची. आणि ते जे आपण केलेलं जे असतं ना अथर्वशीर्ष म्हणलेलं असतो ते आपण कुठं उजव्या हातात आपली काय असणार आहे, हे काय म्हणते हराळी असणार आहे. मग ती हराळीवरती सगळी सेवा झालेली असते. मग ती हराळी पुन्हा काय करायचं, मुजरा करायचा, गणपती बाप्पांना म्हणायचं येणारी जी परीक्षा आहे त्यात मला यश मिळवू दे. असं नाही की तुम्ही आता अभ्यास केला नाही की मला यश मिळेल, असं नसतं. अभ्यास केलेला फक्त त्यावेळेस तुम्हाला आठवतो, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे का नाही गणपती बाप्पा हे कोण आहेत, विद्येची देवता आहेत, बरोबर ना. त्यामुळं आपण केलेलं सगळं लक्षात राहतं, पण त्यासाठी अभ्यास करणं कंपल्सरी आहे बरं का. हां, तर दुसरी गोष्ट, ते जे हराळी असते ते आपल्या कंटिन्यू सॅकमध्ये ठेवायची किंवा आपलं जे कंपास पेटी असते त्यात ठेवू शकता, किंवा काही जण पाऊच वापरतात तर पाऊचमध्येही ठेवू शकता. आणि ती कुठेही जाईल तोपर्यंत ती एकसारखी न्यायची. आणि जेव्हा पुढची अंगारकी चतुर्थी येईल किंवा संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस ती हराळी पाण्यात सोडू शकता आणि पुन्हा अशीच सेवा करू शकता. ही सेवा अत्यंत प्रभावी आहे, आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलं आहे. त्यामुळे अभ्यास करताना नेहमी आपण अभ्यास व्यवस्थित करावा आणि आपल्याला त्यावेळी पेपरचे एखादा प्रश्न आठवत नसला तर त्यावेळी आपण अभ्यास केलेले स्मरण आपल्याला लगेच आठवतं ते, त्यासाठी ही सेवा आहे. तर माझी विनंती आहे सर्वांनी जास्तीत जास्त सेवा करावी. आणि त्याचबरोबर उद्या लहान मुलं जे घरात असतील त्यांनी आपल्या त्यांनी त्यांनी काय करावे, गणपती स्तोत्र म्हणावे. तर गणपती स्तोत्र म्हणत असताना लहान मुलांनी किंवा मोठ्या मुलांनीही किंवा कोणीही महिलांनी नेहमी उजवा हात डोक्यावर ठेवायचा आणि गणपती स्तोत्र म्हणायचं असतं, कारण इथूनच आपल्याला सगळी बुद्धी येते. त्यामुळे तर नेहमी म्हणायचं. आणि उद्या लहान मुलं असतील त्यांना येत नसेल वाचायला तर त्यांनी आईला घेऊन वाचायचं आहे. आणि ज्यांना गणपती अथर्वशीष वाचता येत नाही त्यांनी यूट्यूबला लावून अभिषेक केला तरी चालू शकतो. आणि कोणाला काय विचारायचं असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा चॅनल तुम्हाला आवडत असला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ.
ती बोलली तन्वी अभ्यास करून नाही आली.
करू. श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारदुवाच प्रणमे शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंड च एकदंतं द्वितीयकं तृतीय कृष्णपिंगाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचम षष्ठ विकटमेव सप्तविघ्न राजेंद्र धूम्रवर्ण तटाष्टकं नव भालचंद्र च दशम तु विनायकं एकदंश गणपती द्वादश तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येव पठेन्न न च विघ्न भय तस्य सर्वसिद्ध करभव. विद्यार्थ लभते विद्या धनात् लभते धनं पुत्रात् लभते पुत्रान् मोक्षात् लभते गतं. जपेत गणपती स्तोत्र षड्भिर्मासे फलभते स्वचरण सिद्धच लभते नात्र संशय. अष्टभालिक ब्राह्मणस्य लिखित्वा समर्पत्य तस्य विद्याभवस्य गणेशस्य प्रसदता. इति श्री नारद नारायण संकटनाशन श्री गणेश स्तोत्र संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.